नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं कसं नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजीचा मी तुम्हाला लोणी HF गाय बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, फुल क्वालिटीच्या गाय दाखवलेला आहे. मित्रांनो, फुल जबरदस्त व्हिडिओ बनलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, किती क्वालिटीच्या गाई आहे. जोडा बघा, फुल क्वालिटी. किमती जाणून घेऊ मित्रांनो यांच्या. बघा, मोठ्या मापाचे गाया बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीचे आहे. दादा, आपल्या गाई आहे का? हा ओ शेठ, आपल्या एक गाई काय किमती लावल्या त्यांच्या?
सांगायला 1.30 1.40.
1.30 आणि 1.40 का जोड्याचे? म्हणजे एकाचे 1,30,000 रुपये भाव सांगता येते. किती वेळ येतात या?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? हा, दुधाला कसे आहे?
दुधाला 17-18.
17-18 लिटर देता का?
आता गेलेले.
आता किती दिवसाचे कच्चे आहे?
झाले.
जनेल आहे का? आता सध्याला किती देत आहे?
आता ते 17-18 गेलेले.
17-18 लिटर दूध देते. एकदम क्वालिटीच्या गाय आहे, बघू शकता. गाय बघा मित्रांनो, फुल मोठ्या मापाचे आहे, एकदम भारी गाय आहे. किती गाय आहे दावणीला?
9 होत्या.
हा,
9 होत्या, 3 राहिले.
9 होत्या, 3 राहिल्या. अजून कोणती?
ही एक आहे.
तिचं काय सांगताय?
तिची 1.40.
1,40,000 रुपये. किती वेळात आलाय?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाला किती चालेल?
22-23.
22-23 लिटर का? बघू शकता गाय कशी आहे, एकदम क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. 22-23 लिटर दूध देईल. बघू शकता क्वालिटी बघा मित्रांनो गाईची. बघू शकता गाया कशा आहे, एकदम मोठ्या मापाच्या, फुल क्वालिटीत गाय आहे.
बँगलोर पंजाब नाही आहे.
क्वालिटी बघा मित्रांनो गायांची, एकच नंबर गाय आहे. बघू शकता जोडा.
हे फक्त आपल्या भागातलं हे ओरिजिनल बच्चे हे दोन दोन दात ते.
दादा, काय ऑफर यांची? दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय ऑफर यांची?
यांचे सांगायला 1.90. हा, दोन दोन दात आहे दादा.
1,90,000 रुपये वडा त्यांना थोडं. 1,90,000 रुपये दोघींचे सांगताय मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या गाय आहे, बघू शकता.
सुट्टी नाही म्हणून राहिले बाब. सुट्टी नाही. सुट्टी नाही. हे फक्त आपल्या भागातलं म्हणून तुम्हाला सांगायचंय. बोला हे. नाही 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 नाही, हे कोण दिन या भागातलं हे वासरू. हे पा दात पा, दात हे दात पा.
पाहिले दोन दात.
आहे का दोन दात? हा, दोन दात, दोन दात. ओरिजिनल बच्चे आहेत ते. Original, original. हा, बोला ना, बोला ना शेटला बोला. नाही नाही नाही. अरे उजवाडा ते घे करा फक्त तुम्ही.
आले आले. ए, फक्त या बाई आपल्या भागातलं आहे, फक्त हे फोटो काढून दाखवायचं चार जणांना. हा.
गाय एकच नंबर आहे मित्रांनो, फुल क्वालिटी मध्ये गाय आहे, बघू शकता.
सुट्टी नाही देत रे मी, सुट्टी नाही देत.
हे फक्त तुम्हाला आहे. हा, हे तुम्हाला आधी.
नाही, सुट्टी नाही द्यायची.
नाही, माझ्या.
हो, द्या रे.
नाही नाही नाही, काय हे दोन दोन दात. अहो, हे दोन दोन दात, हे दोन दोन दात बाई तुमचं नाही बरं. नाही ना, नाही ना, दलाली पाणी नाही ना, मी तेव्हा काय म्हणतोय, नाही ना, दलाली पाणी असते तर होय ना, दलाली पाणी नाही ना.
कितीला मागताय? हा हा, थोडं झाकेल का?
ते आहे ना 1.50 ला मागताय दोन गाय, दोन्ही पण.
1,50,000. हा, दोन्ही पण 1.5 लाखाला जोडा.
हा,
हा
अरे मग घे ना इथं द्या सेट
इथं तुम्हाला म्हणलोय ना, नाही नाही, इथं न्यायचे का तुम्हाला?
इथं
या भावानं काय न्यायचं का तुम्हाला?
राहू द्या एक सबाईला,
नाही नाही, तुम्हाला म्हणलो इथं नाही नाही ना, काय देत
राहू द्या, राहू द्या.
दादा आपल्याला घे.
या काय फक्त ना आपल्या भागातले.
हा,
हा, आपल्या
आपण घेता गाया?
हा घ्यायचं आहे.
भागातल्या काय या.
कोण गावचे आपण?
फुलंब्री मनोज काकाजी खमाट.
नाव सांगा आपलं. मनोज काकाजी खमान.
खमाट. हा,
जोडा 1.5 लाखाला मागितला आपण. हा, 1,60,000 मागितला.
1.60ला मागितलं. हा, नाही म्हणताय
नाही म्हणताय का ते? त्यांना फायनल किती द्यायचं आहे तुम्हाला?
ते, 1.80 म्हणताय.
1,80,000 रुपये.
हा शेठ तिकडे बोला एक बार.
बोला ना दादा.
1,80,000 म्हणताय का तुम्ही?
हा, 1.80 ते 1.60 ला मागताय.
1,60,000 मागताय. जोडा एकच नंबर आहे. पहिल्या व्याताला 20-25 लिटर चालतील मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या गाय आहे. हो, 20-22 आरामशीर चालतील. हो,
अरे नाही नाही, नको नको. अरे अरे का नको नको.
अरे नाही, नाही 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 नाही, आता नाही द्यायचं काय, आता नाही द्यायचं, आता नाही द्यायचं काय, नाही काय, आता नाही द्यायचं.
लय मोठा चॅनल आहे. किसान भाई नमस्कार, भूषण सानप आहे, भूषण सानप.
मामाचा अपमान करतो का आपण?
असं आहे का किशन भाई?
नमस्कार.
मामाचा अपमान करायचा का?
बैल बाजार पाहते चाळीसगावचे करताय मीच काढतो व्हिडिओ.
येडेत का?
चाळीस गावचा नाही नाही नाही
हा,
नाही नाही, नका नका नका,
व्यवहार चालू आहे मित्रांनो. संध्याकाळी.
चॅनलचं नाव काय?
किसान भाई नमस्कार.
नाही
नमस्कार.
नाही नाही, नका बाबा, आपल्याला भेटत नाही.
मला भेटेल नाही,
हो पाहो काय म्हणतात?
मला भेटेल असं गोष्ट आलं गेला
नाही नाही, वड रे. नका नका,
काय त्याला काय नाही होत भाऊ, ते नाही खात मी त्याला. ओढ काय इकडे दोन्ही बी.
नाही नाही, मग नाही व्यापार नाही होणार.
हा
नाही, मी नाश होतो का? मी नाश होत नाही, पण मला वदक मामाचा मला अपमान करता येईल.
अरे नाही नाही, तुम्ही हिरो का हिरो हिरा काय तुम्ही
वदक मामाचा अपमान करता येईल का? हिरो
ये ना
हिराची किंमत करा फक्त तुम्ही. काय नका किंमत करू.
हा, तिकडे जा, चॅनलला जा, जा त्याच्यावर चॅनलला जा.
अपलोड करा. गेलो ना
नाही नाही,
अरे नाही नाही, नका नका.
गाय नाही द्यायची.
अपलोड करा संध्याकाळी.
हा
हे फक्त आपल्या भागातलं
वयल का?
नाही नाही, तुला म्हणलो तिथं न्यायचं का तुला? तुला तिथं म्हणलो तिथं न्यायचं का? नाही नाही, तुला इथं म्हणलोय, तुला न्यायचं का या भावानं?
अरे भाडं आहे, भाडं आहे.
हा, नाही नाही, भाडं आहे ना.
तुला कमी होणार आहे तुझे पैसे काही?
नाही ना, नाही नाही, या भावानं न्यायचं का तुला?
पैसे कमी नाही होत ना. अरे भाडं आहे त्याला, 10,000 रुपये भाडं आहे त्याला.
नाही नाही, या भावानं न्यायचं का तुला? नाही आहे ना.
मग
अरे हे पाय, जाती गोतीचे वासर हे. हे पाय, जाती गोतीचे वासर हे.
सांगतो, अरे ते पाहिले म्हणूनच तुम्ही बोल ना.
नाही नाही नाही, अय, नाही सुनील नाना, नाही नाही नाही, हो नाही नाही
अरे त्या एका गाय देल ती व्यवस्थित म्हणून घे. नाही
नाही, मग आपल्या काय खोटे निघतच नाही ना, आपल्या काय खोटे निघतच नाही.
ते
व्यवहार चालू आहे मित्रांनो, व्यवहार वाय वाय एकदम भारी गाय आहे मित्रांनो.
फुलंब्रीला जायचंय त्याच्या काय
1,60,000ला त्यांनी मागणी केलेली आहे जोड्याची. बघूया कितीला व्यवहार होतोय.
तिथं होऊ द्या ना तिथं. तू इकडे इकडे चल साईडला, सोडू नको मला काय.
थोडं झाकेल मित्रांनो.
बोला बोला आता.
ते तर होऊ दे, काय होईल.
नाही होत, नाही होत तर मला यांचे कडू लागत आहे.
बोला होतं मालकाला दे मोजून.
नाही नाही होत, नाही होत, नाही होत, नाही पैसे पैसे काय म्हणलो का मी?
दाखवतो ना तू. पैसे तू काय म्हणशील मला?
बोल ना दादा, बोल बरं, तो काय डोक्यात?
तोंडाची गाण नाक करू या हाबू
अरे 75,000च्या भावाने काय मागू राहिले?
नाही ना सुनील नाना येते तो तो नाही ना.
हे आबा, हे जर तोंडाची गाठ करायची असेल
झाकून घ्यायचं
कितीला मागितले शेवट?
माणूस आपल्या जवळ येणार नाही परत.
1.65.
1.65.
काय मागू राहिली, काय मागू राहिली, काय मागत नसते ना झाला असतं. नाही ना, काय मागत नसते ना.
आणि बाय 2-5 कमी नको, तुम्ही दरवेळेस येतो. हा हा येतो येतो.
नाही आहे ना, मी कुठं नाही म्हणलो. नाही ना,
इकडे ना मार्या भाडं नको बाकरा.
नाही
माझ्या पैशाला डाग नाहीये, म्हणजे गाईला डाग नाहीये.
मी तुला म्हणलो पैसे डाग आहे.
हा 1 लाख रुपये भेटून जाईन तुला आता.
नाही
काय नाही द्यायचं.
तुम्ही हे म्हणले ना,
अहो आम्ही तेच म्हणत होतो,
तुम्ही ते म्हणले ना, मग ते शब्द असं हा म्हणा येस किंवा नो, मी लगेच दणका मारतो, त्याचा सुद्धा विचार घेणार नाही.
5 वाढून कमी नको देऊ मला सांग.
नाही देत, नाही देत, नाही देत.
चालू आहे का?
दुसरी नोट घेतली मित्रांनो त्यांनी.
हा हा नाही ना, आपल्याला नाही करायचं.
मला जाऊ दे, हे माणूस माझ्या जवळचा आहे.
हे काय मागू आपल्याला काय नेणार आहे ना जरा असं म्हणल्यावर नाही जमायचं
माणसं सरळ आहे,
ना. मी कुठं काय म्हणलो का त्यांना?
बोलू नाही माणसाने, बाकीचं तोंडाची गाठ करू नये. मग यांनी
नाही ना, आहे ना तुमचा शब्द आहे हो, फक्त तुमचा शब्द आहे.
तुमचा काय शब्द गेला शेवट?
शेवट 1.70चा शब्द आहे.
1.70 का?
हे गाय पा कोणत्या आहे तुम्ही? हे क्वालिट्या पा, क्वालिट्या. हे फक्त एचएफचे बच्चे, एचएफचे प्युअर एचएफचे बच्चे ते. प्युअर एचएफचे बच्चे.
ये चपचे बच्चे ते प्युअर करणार नाही बाबा मी. नका करू, काहीच नका करू.
फोड रे, सोड. ये नोट ती. काय बोलायचं मी बोलू. फोड. येडं मेंग्या झाल्या.
बरोबर, चल. मान दोन्ही पण का, चल. नको हे करू.
हो, दिल्या का?
दिले दिले.
काय भाव दिल्या?
त्या 1,55,000 रुपयाला दोन दिले.
1,55,000ला दोन.
दे बांधून आता, जाऊ दे. 1.55 55.
कोणी घेतलंय काय दादा? आपण घेतलाय गाई?
हा, त्याची शूटिंग काढ भाऊ.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे गाय आहे मित्रांनो, बघू शकता. त्यांच्या किमती बघूया मित्रांनो काय आहे. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर गाई आहे.
आमची एखादी सोड ना, आम्ही घेत नाही.
सोडू ना, होय, सोडू सोडू ना. थोड्या वेळाने भेटतो ना तुम्हाला. बाहेर भेटतो. थांबा 2 मिनिटं, 2च मिनिटं थांबा. तिथेच आहे.
हा चड्डा
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो.
15 तारीख आहे भाऊ.
हो, यांच्या कशा सांगितल्या किमती?
मधलीची 1.40,
मधलीचे 1,40,000 रुपये. हिचे
हो ती का
हिची 1.10,
1,10,000 आणि तिचे 1,30,000.
1.30
किती वेळातल्या गाय आहे या?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
राजे
दुधाला 20-25 चालतील ना?
येणार नाही.
आता तोलावर आहे का? 8-8 दिवसाचे तो कच्चा आहे का?
पुढच्या हप्त्यात बसता येणार नाही.
8-8 दिवसाचे कच्चे आहे मित्रांनो.
लय नाद लागन ते, लय नाद.
एकदम मोठ्या मापाच्या गाई आहे,
1.25 लाख रुपये मोजा लागतील पुढच्या हप्त्यात दिला.
एकदम मोठ्या मापाच्या गाय आहे मित्रांनो.
दात बतावून या पुढं
दावणीला किती गाई आहे आता?
10 होते,
दिल्या काय राहिलंय का?
4 राहिले.
या पाहून जात.
4 राहिले.
हा आहे का ये येणार ना काही त्यांचं
हो, हिचे काय सांगताय हो? हिचे काय सांगताय
त्याच्याकडे.
बंडा लावर इथं.
दादा? आपली का काय?
हा, आपली आहे ना भाऊ.
काय किंमत सांगितली?
याचे 1,20,000.
1,20,000. किती वेळात ते?
ही आता दुसऱ्या हातात.
दुसऱ्या वेळात आहे का? दुधाला कसं चालेल? दुधाला कशी पिळेल?
ही 22 लिटर पिळेले.
22 लिटर. वाडा दिला थोडं इकडे.
बोला तिला भाऊ तो फारुख भाई.
22 लिटर पिळेल मित्रांनो, एकदम भारी गाय आहे.
याच्या क्वालिटी मध्ये मोडणारी ही गाय 22 लिटर दूध देणार.
हा, पिळलेली. हा, किती गाय आहे आपल्याकडं?
माझ्याकडे 14 गाय आहे.
14 गाय आहे का?
कोणती दावण आहे आपली?
ही दावण आपली.
हिचे काय सांगितलं?
हिचे?
हा.
हिचे सांगायला 1,15,000.
वेत किती यायचं?
हिचे वेत आता दुसरं आहे.
दुसरं आहे का?
हो.
दुधाला कसं चालवले?
ही दुधाला 20 लिटर पिळलेली आहे.
20 लिटर पिळलेली आहे.
20 लिटर, हा.
हिचं काय सांगताय?
हिचे फक्त 75,000 रुपये सांगायला.
हिचे फक्त 75,000 सांगायचे.
ही 18 लिटर पिळलेली आहे.
18 लिटर पिळलेली आहे. दुसऱ्या व्याजात आहे का?
हा, ही दुसऱ्या वेतात आहे.